समाजासाठी काही करता आलं याचा आनंद पैशापेक्षा मोठा. डॉक्टर प्रकाश आमटे यांचं गडहिंग्लजमध्ये प्रतिपादन. अभिनव ग्रुपच्या शैक्षणिक संकुलाचं झालं थाटात उद्घाटन. जीवनामध्ये पैसा महत्वाचा असतो, मात्र सामान्यांपासून उद्योगपतीपर्यंत कुणीही फक्त पैशाच्या बळावर समाधानी नाही. दुसऱ्यासाठी काही करण्यास समाधान असतं. त्यामुळं आम्ही समाजासाठी काही करू शकलो याचं खूप मोठं समाधान लाभलंय, असं प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांनी केलं. गडहिंग्लज येथील लिंगनूर माळावर उभारलेल्या अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या नव्या शैक्षणिक संकुलाचं उद्घाटन डॉक्टर मंदाकिनी आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते भव्य दिमाखदार सोहळ्यात करण्यात आलं. निडसोशी येथील सिद्ध संस्थान मठाचे जगद्गुरू डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. लिंगनूरच्या सरपंच कमल कुडचे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. अभिनवचे संस्थापक डॉक्टर अमोल पाटील यांनी स्वागत केलं. यावेळी त्यांनी अल्प विद्यार्थ्यांच्या बळावर सुरू केलेला हा प्रवास आज 1600 विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचल्याचं सांगत चालू वर्षी प्रवेश घेतलेल्या 1000 विद्यार्थ्यांच्या हस्ते लिंगनूर माळावर 1000 वृक्षांचं रोपण करून त्यांचं संगोपन करणार असल्याची ग्वाही दिली. त्यामुळे लिंगनूर माळ हा माळ न राहता त्याची गणना गावात केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सौ श्रुती पुंडपळ हिनं विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मनोगत मांडलं. डॉक्टर अमोल पाटील आणि पूजा पाटील यांचा महास्वामीजी तसंच आमटे दाम्पत्याच्या वतीनं सत्कार झाला. यावेळी बोलताना डॉक्टर शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांनी एकेकाळी खेड्यातला माणूस शहरापर्यंत पोहोचणार नाही याची दक्षता घेणारी व्यवस्था होती, मात्र ही व्यवस्था भेदण्याची ताकद फक्त शिक्षणात असल्याचं फुले, शाहू, आंबेडकर अशा विभूतींनी जाणलं म्हणून त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला. आज आधुनिकतेची कास धरून अभिनव सारख्या अकादमीच्या माध्यमातून हे शिक्षण तुमच्या दारापर्यंत आलंय. इथून सुशिक्षित होऊन बाहेर पडणारी पिढी म्हणजे खरी राष्ट्रीय संपत्ती आहे. अभिनवच्या माध्यमातून अशी सर्वोत्तम आणि सर्वाधिक संपत्ती घडो अशा शब्दात त्यांनी डॉक्टर अमोल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अभिनव ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या सर्व स्टाफ, विद्यार्थी, पालकांसह गडहिंग्लज आणि परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.